नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. तुमचं गाव?
नाही नाही, मी मी आता विहिरीचं काम सुरू करायचं आहे.
विजय भाऊ आडे. नेरचा भाग कसा? नेर तालुक्यामध्ये काय राहिलं तुमच्या या सव्वीस तारखेच्या निवडणुकीमध्ये?
आता आमच्या सव्वीस तारखेच्या निवडणुकीला तर मशाला जास्त.
नाही, विहिरीचं काम सुरू झालं की
जास्त मशाल आहे.
हो,
मी येतो तिकडे.
आणि तो राजश्री ताई पाटील
नाही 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 हो,
राजश्री ताई पाटील फार कमी आहे.
आहे.
नाही नाही नाही, मी
बाहेरून उमेदवार आणलेला आता काय ते काय त्याला एकदम काय लोक काय डोक्यावर घेऊन बसवणार आहे सांगा बा.
बरोबर आहे, बरोबर.
आमच्या आमच्या नेर तालुक्यामधून कुशाल मिसाळ, शिवसेना शहर प्रमुख.
काय नाव म्हटलं? अच्छा अच्छा, हां
आमच्या शहरातून मशालला जोपर्यंत तीन ते चार हजारांना नेरमध्ये आघाडी आहे आणि आमच्या नेर तालुक्यामधून जवळपास ते पंचवीस ते वीस हजाराची आम्ही मतदानाची आघाडी.
हो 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 हो. बावीस हजार मागच्या वेळेस होती ना, त्याला मग असं जास्त पाहिजे होती यावेळेस.
नाही नाही,
हे शहरी विभागात म्हणून राहिले ते.
अच्छा अच्छा, शहरी विभाग.
शहरी वेग शहरी आमच्या नेर शहरामध्ये पाच ते सहा हजाराची आघाडी आणि तालुक्यामधून तालुक्यामधून जवळपास आम्हाला वीस ते पंचवीस हजाराची आघाडी नक्कीच मिळणार आहे यावेळेस.
अच्छा अच्छा अच्छा, हां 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 हां. नाव काय म्हटलं तुम्ही?
कुशाल मिसाळ, शिवसेना शहर प्रमुख, नेर.
वा वा, कुशाल भाऊ मिसाळ आणि विजय भाऊ आडे,
विजय भाऊ आडे उपतालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख
उपतालुका प्रमुख
उपतालुका प्रमुख शिवसेना उद्धव
हा
उद्धव बाळासाहेब ठाकरे.
बाळासाहेब ठाकरे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे.
हो.
हं?
पत्रकार
अरे वा वा, बोला ना, बोला पत्रकार बंधू. अरे वा वा, काय म्हणते आपली परिस्थिती त्या भागात?
वाशिम, वाशिम.
वाशिममध्ये मशाल समोर आहे.
मशाल.
ताईला पण राहील ना मत?
हो, बऱ्यापैकी.
असं असं असं. काय नाव म्हटलं पत्रकार साहेब?
गजानन देशमुख,
देशमुख साहेब, गजाननराव देशमुख. कोणता पेपर आहे आपला?
लोकशाही वार्ता.
वा, लोकशाही वार्ता आहे, घराणेशाही वार्ता, क्या बात आहे, वा वा. आपलं नाव काय म्हटलं पत्र?
बाळासाहेब देशमुख.
बाळासाहेब देशमुख साहेब. कोणतं गाव?
मी वाशिमला राहतो.
हां,
प्रवृत्ती संपादक आहे दैनिक विदर्भ मतदारचा,
वा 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 वा, दिलीप येडतकर भाऊचे पत्र.
दिलीप भाऊ येडतकरांचे.
हां हां, मी चालवला साप्ताहिक, ते साप्ताहिक होता तेव्हा पुसदला.
क्या बात है.
हो हो, अनिल चेनकाळे साहेब सुरुवात आहे ना, आहे.
हो, सुरुवातीला साप्ताहिक होता. हो, अजूनही चेंडकाळे. हो, चेंडकाळे आजही आहे.
काय परिस्थिती म्हणते तिकडे आपली मशालची?
मशालची परिस्थिती तर मला असं वाटते की वाशिम आणि कारंजा दोन मतदारसंघातून माझ्या माहितीप्रमाणे आणि माझ्या अभ्यासानुसार पन्नास ते साठ हजाराची लीड असायला पाहिजे.
हो हो, अच्छा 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 अच्छा.
नाही, जास्त
म्हणजे पत्रकार म्हणून, म्हणजे माझ्या कसं आहे आता, बाहेरचा उमेदवार, इथला उमेदवार, स्थानिक उमेदवार हा जरी प्रचार झाला असेल तरी शेवटी भाजपचे जे कॉन्क्रीट मतदान आहे ते भाजपचं धनुष्यबाणाला पडलेलंच आहे.
हो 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 हो, पडलं पडलं, राईट राईट, माना लागलं.
तिथं तुम्ही किती जरी म्हटलं, भलाही त्यांनी हेमंत पाटलाला हिंगोलीमध्ये विरोध केला भाजपवाल्यांनी आणि इथं राजे राजश्रीताई पाटलाचं काम केलं आणि काम जरूर पक्क शंभर टक्के काम केलेलंच आहे आणि केलंच.
हो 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 हो
त्याच्यामुळं धनुष्यबाणालाही मतदान झालेलं आहे, नाही अशातला भाग नाही आहे. पण बाजू आपली सरशी आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय देशमुख हे माझ्या माहितीप्रमाणे जर अशा प्रकारे जर मतदानाचा टप्पा झाला असेल, मतदान झाला असेल तर मशाल ही जवळपास दीड ते दोन लाखाच्या फरकानं निवडून येईल.
हो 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 हो, वा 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 वा, क्या बात है, क्या बात है. तर मी काय म्हणतो, सरासरी आता पूर्ण वाशिम, यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामधून तर पूर्ण आमची तालुके झालेले आहेत. वाशिम शहर झाले, आमचे प्रतिनिधी आले होते इक्बालभाई, गोविंदा आले होते त्यावेळेस हिरो. आणि सांगायचं तात्पर्य, सहा लाख साठ हजार मशाल, तीन लाख चाळीस ते पन्नास हजार धनुष्यबाण, अशी सरासरी चर्चा त्याला काय म्हणतो आपण लोकाजोका घेतलेला आहे. असा फरकानं तुमच्या आमचा अंदाज सोबत जवळपास बरोबरच आल्यासारखा आलेला आहे. एकदम बरोबर आहे देशमुख साहेब, धन्यवाद.
सत्तर आणि तीस, सत्तर तीस.
हां हां, राईट राईट. हां हो
प्रत्येक गावामध्ये काय असते माहिती आहे का? <clears throat> माझा आणि याचा विरोध असते गावामध्ये, आणि मी जर संजू बापूचं काम करतो तर हा शंभर टक्के त्या बाईचं काम करते, कारण तो विरोध संजय बापूला नसतो आणि राजेश्रीताईंनाही नसतो, तो विरोध गावातला असतो.
हो, ऑटोमॅटिक दूर ऑटोमॅटिक. हो, नाही नाही, ते गावातला विरोध राईट राईट.
त्याच्यामुळं सत्तर तीस झालेलं आहे.
हां
आणि बऱ्याचशा मतदारांनी असं म्हटलेलं आहे की तुम्ही आम्हाला काही सांगू नका, आम्हाला सगळं समजतंय कोणाला मतदान करायचं.
हां, एकदम
त्याच्यामुळे जास्तीत जास्त मशालच चाललेली आहे.
हो हो,
असा पूर्ण यू निघतंय यवतमाळ आणि वाशिम लोकसभा मतदारसंघात.
बरोबर आहे एकदम. सोबत आहेत कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज दिग्रस.